आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मेडिकल बिलच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्य शासकीय कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती आज आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महत्त्वाची आहे ती प्रस्तावना, आपण ती स्क्रीनवर पाहू शकता आणि त्याच्यानंतर आहे तो शासन निर्णय. वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेल्या तिच्या आईवडिलांची किंवा तिच्या सासू सासऱ्यांची निवड करण्याबाबत दिनांक चौदा बारा दोन हजार बावीस रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय अधिक्रमित करून खालीलप्रमाणे सुधारित आदेश देण्यात येत आहेत. महिला शासकीय कर्मचाऱ्याने विवाहापश्चात तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेल्या आई-वडील किंवा सासू सासरे या दोघांपैकी एकाच्या आई-वडील किंवा सासू सासरे यांच्या नावासह वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी निवड केली आहे असे लेखी अर्जाद्वारे ती कार्यरत असलेल्या कार्यालय प्रमुखास कळविणे बंधनकारक आहे. सदर अर्जासोबत संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने तिचे आई-वडील किंवा सासू सासरे हे पूर्णपणे तिच्यावर अवलंबून आहेत याबाबतचा सबळ पुरावा, अद्ययावत रेशन कार्डची प्रत, नोंदणीकृत शपथपत्र इत्यादी अर्जासोबत जोडणे बंधनकारक राहील. अविवाहित महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर विकल्पाची सेवा पुस्तकात नोंद घेण्याची आवश्यकता नाही, परंतु संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्याने कुटुंबातील अवलंबित सदस्यांच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा प्रस्ताव सादर करतेवेळी प्रस्तावासोबत कुटुंबाचे प्रमाण जोडणे व त्यामध्ये त्या अविवाहित असल्याचे नमूद करणे आवश्यक राहील. संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्यांचा वर नमूद केल्याप्रमाणे वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी आई वडील किंवा सासू सासरे यापैकी एकाच्या अवलंबित्वासह विकल्पाबाबतचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर संबंधित कार्यालय प्रमुखाने सर्व संबंधित कागदपत्रांची खातरजमा करून संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्यांच्या सदर विकल्पाची व दिनांकासह सेवा पुस्तकात आठ दिवसात नोंद घेणे आवश्यक राहील. विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने वरील एक प्रमाणे एकदा पर्याय निवडल्यानंतर तिला संपूर्ण सेवा कालावधीत सदर विकल्पामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. म्हणजेच महिला कर्मचाऱ्यांच्या विवाहापश्चात तिच्या संपूर्ण सेवा कालावधीत तिच्या आईवडील किंवा सासू सासरे या दोन जोडीपैकी केवळ एका जोडीवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती अनुज्ञेय राहील. यापूर्वी वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरता ज्या विवाहित शासकीय कर्मचाऱ्यांच्या वरील विकल्पाची नोंद त्यांच्या सेवा पुस्तकात घेण्यात आलेली असेल त्यांना प्रस्तुत शासन निर्णयाच्या अनुषंगाने नव्याने विकल्पाची नोंद सेवा पुस्तकात घेण्याची आवश्यकता नाही. विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने तिचे आई-वडील किंवा सासू सासरे या दोन जोडीपैकी एका जोडीवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी संबंधित रुग्णास रुग्णालयात ज्या दिनांकास दाखल केले असेल त्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत वरील एक प्रमाणे सेवा पुस्तकात विकल्प नोंदवलेला असावा. तसंच सदर रुग्ण उपचार घेतेवेळी संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्यावर पूर्णपणे अवलंबून असल्याचा सबळ पुरावा सेवा पुस्तकातील विकल्पाच्या नोंदीसह सक्षम प्राधिकारी यांच्याकडे वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा प्रस्ताव सादर करतेवेळी जोडणे बंधनकारक राहील. महिला कर्मचारी शासकीय सेवेत नव्याने अथवा बदलीने रुजू होतेवेळी संबंधित आस्थापना अधिकारी यांनी उपरोक्त एक प्रमाणे विवाहित केलेली तरतूद संबंधित महिला कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणल्याची लेखी नोंद सेवा पुस्तकात दिनांकासह घेण्यात यावी. वरील निर्देशाच्या अनुषंगाने संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीबाबतचे प्रस्ताव विचारात घेताना संदर्भीय दिनांक दोन आठ दोन हजार एकोणवीसच्या शासन निर्णयान्वये व त्या त्यावेळी शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांच्या आई वडील वा सासू सासरे यांचे अवलंबित्व ठरवताना निश्चित केलेल्या वित्तीय मर्यादेच्या तरतुदीचे अनुपालन होईल याची संबंधित कार्यालय प्रमुखांनी दक्षता घ्यावी, असा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तो आपण या ठिकाणी लक्षात घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.